अर्णव खैरे या तरुणाच्या आत्महत्येवरून मराठी अमराठी वाद पेटलाय. भाजपनं ठाकरे बंधूंविरोधात आक्रमक भूमिका घेतली. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतिस्थळावर भाजपकडून सद्बुद्धी द्या हे आंदोलन करण्यात येत आहे. उद्धव ठाकरेंसह राज ठाकरेंकडून भाषावाद आणि प्रांतवाद पसरवला जात असल्याचा भाजपनं आरोप केला आहे. या आंदोलनाला मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम आणि काही महत्त्वाचे नेते हे उपस्थित आहेत. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सुशांत, कोणकोणते नेते आतापर्यंत या आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत? काही नेत्यांशी आपल्याला बोलता येईल का या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर?
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर भाजपकडून, मुंबई भाजपकडून मुळात सद्बुद्धी द्या ही प्रार्थना जी आहे ती करण्यात येणार आहे. थोड्याच वेळात भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम या ठिकाणी येतील आणि त्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला श्रद्धांजली जी आहे ती वाहिली जाणार आहे आणि त्यानंतर खरं तर हे आपण बघितलं तर मूक आंदोलन आहे. तोंडावर काळी पट्टी जी आहे ती भाजपच्या नेत्याने लावलेली आहे आणि हातात फलक आहे, मराठी युवक स्वर्गीय अर्णव खैरे यास भावपूर्ण श्रद्धांजली आणि सद्बुद्धी द्या हीच प्रार्थना यावेळी करण्यात येणार आहे.
बर
आपण पाहिलं असेल तर अमित साटम यांनी कालच आरोप केला होता, दोन ठाकरे बंधू आहेत जे प्रांतवाद भाषावाद जो आहे तो निर्माण करतायत आणि त्यातून एका मराठी तरुणाचा जीव गेलेला आहे आणि त्यासाठी त्या दोन ठाकरे बंधूंना सद्बुद्धी यावी यासाठी आम्ही आज प्रार्थना करणार आहोत असं अमित साटम यांनी सकाळी सांगितलं होतं. आणि त्यानुसार आता भाजपच्या आंदोलनाला जी आहे, हे खरं आंदोलन ते म्हणत आहेत की आंदोलन नाही, हे आम्ही एक श्रद्धांजली वाहतोय आणि सद्बुद्धी देण्यासाठी प्रार्थना करतोय आणि याचमुळे या तोंडावर काळ्या फिती ज्या आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत. आणि कुठेतरी आपण बघितलं असेल तर भाजपचे मुंबईचे आमदार अतुल भातखळकर असतील, भाजप युवा मोर्चाचे मुंबई अध्यक्ष तेजेंद्र तिवाना असतील, त्यासोबत इतर भाजपचे प्रमुख नेते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. थोड्याच वेळात भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम इथे येतील, भाजपचे माजी मुंबई अध्यक्ष आणि भाजपचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार या ठिकाणी येतील आणि या सद्बुद्धी प्रार्थना आंदोलनाला जी आहे ती सुरुवात होणार आहे. मात्र कुठेतरी आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मराठी वर्सेस हिंदी हा जो वाद सुरू झालेला आहे आणि या वादातून एका तर मराठी युवकाचा बळी गेलेला आहे आणि याचा निषेध हा भाजपच्या वतीने करण्यात येतो आहे. भाजपच्या इथे या ठिकाणी काही माजी नगरसेवक देखील येणार आहेत. थोड्याच वेळात अवघ्या काही मिनिटात या मूक मोर्चाला जी आहे ती सुरुवात होणार आहे, मूक आंदोलनाला, आणि सगळ्यांच्या हातामध्ये फलक आहेत. भाषा ही संपर्का चे माध्यम आहे, संघर्षाचं नाही, असे फलक जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. सध्या कुणीही बोलायला तयार नाही. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम या ठिकाणी आल्यानंतर सुरुवातीला श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे आणि मुख्य पद्धतीने निषेध जो आहे तो या संपूर्ण घटनेचा करण्यात येणार आहे. त्यानंतर ते माध्यमांशी बोलणार आहेत. मात्र या ठिकाणी जर बघितलं असेल तर बा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतिस्थळ आहे. त्या स्मृतिस्थळाच्या बाजूलाच भाजपनं या ठिकाणी निषेध मोर्चा जो आहे तो निषेध आंदोलन जे आहे ते का काढलेलं आहे. त्यामुळे आता याला नक्कीच राजकीय वळण लाग लागू शकतं, कारण यानंतर मनसेच्या वतीने देखील काय प्रतिक्रिया येते हे बघणं महत्त्वाचं ठरणार. कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईमध्ये मराठी विरुद्ध हिंदी असा वाद सुरू आहे, ज्या पद्धतीने एका तरुणाची, मराठी तरुणाने आत्महत्या केलेली आहे या वादातून आपण पाहिलं असेल तर त्याने लोकलने प्रवास करता करताना फक्त हिंदी भाषेत तो बोलला म्हणून काही मराठी तरुणाने त्यांना मारहाण केली आणि हा मानसिक धक्का तो युवक जो आहे तो पचवू शकला नाही आणि त्याने आत्महत्या केली. खरं तर हे एक दुर्दैवी घटना आहे आणि कुठेतरी एक राजकीय वळण देखील याला लागताना पाहायला मिळतंय. भाषा हे संपर्काचं माध्यम, संघर्षाचं नाही, असा सवाल जो आहे तो कुठे या ठिकाणी उपस्थित करताना विक्रांत बघायला मिळतोय. सगळे भाजपचे प्रमुख मुंबईतले पदाधिकारी असतील, भाजपचे मुंबईतील माजी आमदार असतील, भाजपचे स्वतः आमदार आहेत अतुल भातखळकर, ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यासोबत इतर भाजपचे प्रमुख मुंबईतले पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम आणि आशिष शेलार देखील येऊ शकतात अशी आपल्याला माहिती मिळते. अमित साटम आल्यानंतर या निषेध मोर्चाला जे आहे, आंदोलनाला जे आहे ती सुरुवात होणार आहे आणि अर्थातच ठाकरे बंधूंवर ते काय टीका करतात हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी काळ्या फिती लावून हा निषेध जो आहे तो व्यक्त केला जातोय आणि सद्बुद्धी द्या ही प्रार्थना जी आहे ती विक्रांत केली जाते.
बरं सुशांत, खरं तर हे आंदोलन कोणाच्या विरोधात केलं जात आहे तर दोन्ही ठाकरे बंधूंच्या, म्हणजे मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात. आतापर्यंत त्या दोन्ही पक्षांकडून काही प्रतिक्रिया आली आहे का या आंदोलनाच्या अनुषंगानं? कारण मुळात जिथं हे आंदोलन होतंय तिथं बाळासाहेबांचं स्मृतिस्थळ आहे. तुम्ही काही वेळापूर्वी म्हणाला होता त्याप्रमाणे तिथले आमदार ठाकरेंच्या शिवसेनेचे आहेत. बरं, मनसेचं सुद्धा प्राबल्य आहे, राज ठाकरे अगदी हाकेच्या अंतरावर राहतात. काही प्रतिक्रिया आली आहे का?
आपण जर बघितलं असेल विक्रांत, संदीप देशपांडे यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळी संदीप देशपांडेंनी सांगितलं ज्यावेळी ह्यांचं हे सद्बुद्धी द्या ही प्रार्थना आंदोलन त्यांचं सुरू होईल त्यानंतर मी माझ्या पद्धतीने प्रतिक्रिया देईल. त्यामुळे आता या आंदोलनानंतर मनसेचे नेते असतील किंवा उद्धव ठाकरेंचे नेते असतील काय प्रतिक्रिया देणं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. किशोरी पेडणेकर या देखील बोलणार आहेत, त्यामुळे त्या काय टीका करतात हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण विक्रांत, एक महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की मुंबई महानगरपालिका निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीच्या तोंडावर मराठी विरुद्ध हिंदी असा वाद आता जो आहे तो तयार झालेला आहे.
हम्म हो नाही, खरंय सुशांत, त्यामुळे या वादाचे आणखी काय पडसाद उमटतात ते वेळोवेळी तुमच्याकडून समजून घेत राहू.
मराठी तरुणाला
थेट मुंबईच्या दादरमधली ही दृश्य आपण पाहतोय. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम सध्या आंदोलनाच्या स्थळी पोहोचलेले आहेत. अर्णव खैरे या मराठी तरुणानं आत्महत्या केली. ट्रेनमध्ये त्याला तो हिंदीत बोलला म्हणून मारहाण झाली होती. त्यानंतर त्यानं घरी जाऊन आत्महत्या केली आणि या सगळ्या प्रकरणानंतर आता भाजपा आक्रमक झालेली आहे. ठाकरे बंधूंच्या विरोधात भाजपा आक्रमक झालेली आहे. अमित साटम मुंबई भाजपचे अध्यक्ष हे या आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सद्बुद्धी द्या असं या आंदोलनाला नाव देण्यात आलेलं आहे, शीर्षक देण्यात आलेलं आहे. अमित साटम आहेत, भाजपचे आमदार अतुल भातखळकर आहेत, भाजपचे युवा मोर्चाचे मुंबई अध्यक्ष असलेले तेजिंदर सिंग तिवाना आहेत आणि सोबत मुंबईतले काही महत्त्वाचे पदाधिकारी हे सारेजण या आंदोलनासाठी उपस्थित आहेत. दादरमध्ये जिथं बाळासाहेब ठाकरेंचं स्मृतिस्थळ आहे त्या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे. आपण हे दृश्य पाहू शकतोय. आपल्या तोंडाला काळी पट्टी बांधून हे आंदोलन केलं जात आहे. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत, अधिकचे तपशील ते देतील. सुशांत,
तर मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम या ठिकाणी आलेले आहेत. मराठी युवक.
अमित साटम या ठिकाणी आलेले आहेत. मराठी युवक स्वर्गीय अर्णव खैरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली त्यांच्याकडून वाहण्यात आली आणि त्यानंतर आता तोंडाला काळी पट्टी बांधून आता हे भावपूर्ण श्रद्धांजली आणि सद्बुद्धी द्या हीच प्रार्थना करण्यात येते आहे. सद्बुद्धी द्या ही हे ह्या टॅगलाईन घेऊन खऱ्या अर्थानं कुठेतरी या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आणि आपण बघितलं असेल तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे हिंदी विरुद्ध मराठी असा वाद जो आहे तो कुठेतरी पेटलेला आहे. ठाकरे बंधूंवर मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी टीका केली होती आणि त्यानंतर आज त्यांनी या आंदोलनाची हाक दिली होती. त्यानंतर आता हे खऱ्या अर्थानं आंदोलन जे आहे ते सुरू झालेलं आहे. इथे सुरुवातीला बोलणार नाही ते, तो आंदोलन झाल्यानंतर ते माध्यमांशी बोलणार आहेत, कारण काळ्या फिती बांधून हा निषेध जो आहे तो कुठेतरी केला जातोय. काही राजकीय नेत्यांच्या स्वार्थापोटी अशा पद्धतीने मराठी तरुणांना चा बळी जातोय, ही खेदजनक बाब असल्याचं अमित साटम यांनी म्हटलं होतं. आणि काल त्यांनी राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील यांच्यावर टीका केली होती. आणि कुठेतरी आता मुंबई महानगरपालिका निवडणुका आहेत, त्यामुळे मुंबईमध्ये मराठी विरुद्ध हिंदी असा वाद संघर्ष पेटू शकतो. आपण बघितलं असेल तर विक्रांत मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधू आक्रमक पाहायला मिळाले होते आणि काही वर्षांपूर्वीच राज ठाकरेंच्या मनसेकडून उत्तर भारतीयांना मारहाण देखील करण्यात आली होती. याचा दाखला भाजपकडून वारंवार दिला जातोय आणि याच वादातून म्हणजे भाषिक वादातून खऱ्या अर्थानं अशा पद्धतीने या राजकीय बळी जे आहेत ते असं म्हटलं जाऊ शकतं असं भाजपचं म्हणणं आहे. कुठेतरी ज्या पद्धतीने काही लोक द्वेष पसरवत आहेत, मराठी विरुद्ध उत्तर भारतीय, मराठी विरुद्ध परप्रांतीय असा वाद काही राजकीय पक्ष स्वतःच्या स्वार्थापोटी तयार करतायत असा आरोप भाजपकडून करण्यात आलेला आहे. आणि याचमुळे त्याच लोकांना सद्बुद्धी यावी यासाठी ही भाजपकडून प्रार्थना करण्यात येते असं अमित साटम म्हणाले आहेत. विक्रांत, हे जवळपास अर्ध्या तासाचं हे मुका आंदोलन असणार आहे आणि त्यानंतर माध्यमांशी ते संवाद साधणार. मात्र या ठिकाणी जर बघितलं असेल तर मोठे फलक जे आहेत ते या ठिकाणी लावण्या हातात घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये असं म्हटलंय की सद्बुद्धी द्या हीच प्रार्थना, भाषा ही संपर्काचं माध्यम आहे, संघर्षाचं नाही.
कारण ज्या भाषेवरून सध्या महाराष्ट्रात संघर्ष सुरू आहे, मग मराठी भाषेचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित झाला होता. त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपण जर बघितलं असेल तर वरळी डोममध्ये दोन ठाकरे बंधू मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आले होते आणि आता याच मुद्द्यावर कुठेतरी तरुण पेटतो आहे आणि एका मराठी तरुणाने हिंदीत बोलला म्हणून काही मराठी तरुणाने त्याला मारहाण केली आणि त्या त्यातून त्या तरुणाने आत्महत्या केली. आणि हीच खरं महाराष्ट्राची संस्कृती नाही, इथे सगळं धर्मीय, सगळं पंथीय, त्याचसोबत सर्व भाषिक इथे राहत असतात, त्यामुळे त्यांनाही वागणूक चांगली मिळाली पाहिजे हे भाजपचं म्हणणं आहे. आणि काही राजकीय स्थानिक पक्ष आहेत ज्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, मन राज ठाकरेंची मनसे असेल, ते कुठेतरी भाषेवरून वाद निर्माण करतायत आणि यामुळे एक महाराष्ट्रात अराजकता पसरवत चालली असा आरोप भाजपकडून करण्यात येतोय आणि त्याचा निषेध या मोर्चाच्या निमित्तानं विक्रांत करण्यात येतोय.
हम्म बर हा बरं सुशांत, या आंदोलनासंदर्भातले अपडेट्स वेळोवेळी घेत राहतो. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. हे दृश्य आपण पाहतोय, बाळासाहेबांच्या स्मृतिस्थळावर भाजपकडून आंदोलन केलं जात आहे. खरं तर अर्णव खैरे हा मराठी युवक जो रेल्वेमधून प्रवास करत असताना तो हिंदीमध्ये बोलला म्हणून काही मराठी युवकांनी त्याला मारहाण केली, त्याला अपमानास्पद वाटलं, तो नैराश्यात गेला, घरी गेला, त्याने वडिलांना फोन केला, मला खूप भीती वाटते असं सांगितलं आणि आत्महत्या केली. या सगळ्या घटना घटनांनंतर भाजपा आता आक्रमक झालेली आहे. भाजपचं असं म्हणणं आहे की ठाकरे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी भाषिक द्वेष पसरवलेला आहे, प्रांतीय द्वेष पसरवलेला आहे आणि त्यामुळं या आत्महत्येला ठाकरे बंधू जबाबदार आहेत, अशी भाजपची भूमिका आहे. तशा प्रतिक्रिया, तशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया या भाजपकडून येत आहेत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर सद्बुद्धी द्या अशा शीर्षकाखाली आंदोलन केलं जातंय, मूक आंदोलन केलं जातंय. हे आंदोलन कुठं केलं जातंय तर दादरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पार्कामध्ये असलेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या पुतळ्याच्या जवळ हे आंदोलन केलं जातंय. सद्बुद्धी द्या असं या आंदोलनाला, मूक आंदोलनाला नाव देण्यात आलेलं आहे. सोबतच भाषा हे संपर्काचं माध्यम आहे, संघर्षाचं नाही, हा आशय असलेले फलक, बॅनर सुद्धा या आंदोलनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या आंदोलनासाठी मुंबई भाजपचे अध्यक्ष असलेले अमित साटम हे उपस्थित आहेत. मुंबईमधले भाजपचे आमदार असलेले अतुल भातखळकर सुद्धा उपस्थित आहेत. तर मुंबई भाजपचे युवा मोर्चाचे अध्यक्ष असलेले तेजिंदर सिंग तिवाना सुद्धा या आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. सोबतच भाजपचे आणखी काही महत्त्वाचे पदाधिकारी, मुंबईतील पदाधिकारी सुद्धा उपस्थित आहेत.